अमरावतीमध्ये जल अधिकाऱ्यांसंदर्भातल्या परीक्षेमध्ये पेपर फुटी झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी तो पेपर रद्द करण्याची मागणी केली होती, परंतु सरकारने तो पेपर रद्द केला नाही आणि यात सर्व गोष्टींच्या संदर्भात विद्यार्थी थेट महाविकास आघाडीच्या सभेत पोहोचले. सोबतच तिथे फलकबाजी व निवेदन देत पेपर सरकारला रद्द करायला लावण्याची मागणी केली आहे. पाहूयात.
सर्व सिव्हिल इंजिनिअरिंगचा अभ्यास करणारे विद्यार्थी आम्ही शासनाला म्हणजे जलसंधारण विभागाची एक परीक्षा होती जलसंधारण अधिकारी, तरी त्या परीक्षेसाठी आम्ही अठरा फेब्रुवारी त्या दरम्यानच सांगितलं होतं की अशा अशा प्रकारे पेपरमध्ये पेपर फुटू शकतो, परंतु त्या गोष्टीकडे सर बिनटोकपणे दुर्ल निर्धास्तपणे त्यांनी जे दुर्लक्ष केलं आणि अमरावतीचे जे सेंटर आहे ए आर एन डिजिटल, त्या सेंटरवरती ऑलरेडी ज्या ठिकाणी तलाठी भरतीचा पेपर फुटला होता त्याच ठिकाणी जलसंधारणचा पेपर देखील फुटलेला आहे. आणि आम अजूनसुद्धा ज्या ज्या लोकांनी पेपर फोडला आहे त्या त्या लोकांवरती अजूनसुद्धा एफ आय आर दाखल झालेली नाही आहे. पेपर ज्याला चीट दिली त्या मुलावर एफ आय आर दाखल झालेला आहे, परंतु त्याच्या मागचा अजून खूप मोठं एखादं रॅकेट असण्याची शक्यता आहे. आणि ह्यामध्ये अजून आमची एक विनंती आहे शासनाला की यामध्ये तुम्ही जलसंधारणची एक्झाम लवकरात लवकर कॅन्सल करून पुढची सगळी कारवाई करावी.
काय सांगशील, तुम्ही एक फलक घेऊन इथं आलेला आहात आता महाविकास आघाडी आणि इंडियन अलायन्सच्या सभेत, काय अधिकतर माहिती देशील?
आम्हाला फक्त आमची जी एक्झाम झालेली वीस एकवीस तारखेला एक्झाम झालेली, आम्ही ती पोस्टपोन करण्यासाठी खूप प्रयत्न केलेले सर्वांनी मिळून, तरी ती पोस्टपोन झाली नव्हती. आणि जे गैरप्रकार तलाठी भरती झालेले ज्या सेंटरला, त्या सेंटरला आम्ही एक ब्लॅक लिस्टमध्ये टाकलेलं होतं, तरी आमची एक्झाम तिथेच घेतली आणि परत तोच प्रकार घडला एकवीस तारखेला आणि पेपर तिथे फुटला आमचा एकवीस तारखेचा सेकंड शिफ्टचा. तर आमची पूर्ण एवढीच मागणी आहे की ती एक्झाम रद्द करावी आणि आमचे परत रिशेड्यूल करून एक्झाम घेण्यात यावी.
मी Dipanjali Pralhad Borse, civil engineering student. माझ्यासारखेच खूप जण ग्रामीण शहरातून येऊन एक्झामची तयारी करतात, पण अशा आपल्या पेपर फुटत असतील तरी आपण कारवाई करत नसाल तर याच्यात ग्रामीण भागातल्या पोरांचं खूप नुकसान आहे, जे की इथं राहायला येतात आणि खूप सारा खर्च करून अभ्यास करतात. त्याच पोरांचा स्टडी करून सुद्धा क्वालिफिकेशन होत नसेल आणि आपण पैसे घेऊन जर तिथं हजर राहत म्हणजे पैसे भरणाऱ्या पोरांना आपण तिथं हे करत असू तर याच्यात मला वाटतंय सरकारने लक्ष दिलं पाहिजे. ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. युवा पिढी आपल्या सोबत पाहिजे असेल तर तुम्ही खरंच या बाबतीकडे लक्ष द्या आणि पेपर फुटणारे जे सेंटर आहे त्यांना ब्लॅक लिस्टमध्ये टाका, एवढीच मी मागणी करते सरकारकडे.